मित्रांनो, गुटखा किंवा पान मसाला खाणं हे शरीरासाठी किती हानिकारक आहे हे काही वेगळं सांगायला नको. तोंडाचे विकार, हृदयविकार, कॅन्सरसारखे विविध आजार गुटख्यांमुळे होऊ शकतात. बरं एवढंच नाही तर खुद्द गुटख्याच्या पाकिटावर धोकादायक इशारा दिलेला असतो, पण तरी देखील लोक सर्रास खाताना दिसतात. असो, कोणी काय खावं हा त्याचा प्रश्न आहे, पण आपण कुठे खातोय याचं भान तरी किमान ठेवायला हवं, अशी अपेक्षा बहुतांश नेटकरी करत आहेत. आणि त्याचं कारण ठरला आहे हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ. एका तरुणाने चक्क विमानातून प्रवास करत असताना पान मसाला खाल्ल्याचा प्रकार घडला आहे. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर एक वेगळाच वाद निर्माण झाला आहे. ही घटना भारतामधून थायलंडला जात असलेल्या विमानात घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुण चक्क विमानात तंबाखू मळताना दिसतोय. हातावर तंबाखू मळत तो मावा किंवा गुटखा तयार करतोय. हे दृश्य विमानात बसलेल्या दुसऱ्या एका प्रवाशानं गुपचूप आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ और वडोदरा या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ दहा लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला असून अनेकांनी प्रतिक्रियांमध्ये भारतीयांच्या सामाजिक शिस्तीवर प्रश्न उपस्थित केला आहे. या व्हिडिओमुळे नेटकरी दोन गटात विभागले गेले आहेत. काही नेटकरी म्हणतायत, आपण तिसऱ्या जगातील नागरिक आहोत, आपल्या पालकांनी आपल्याला कधीही नागरी भान शिकवलेलं नाही आणि याचं एक मोठं उदाहरण आपल्याला या व्हिडिओद्वारे पाहायला मिळत आहे. तर काही युजर्सनी आप-, याच प्रतिक्रियेला पाठिंबा देत तो विमानात थुंकला नाही हेच त्याचं नागरी भान आहे असा उपरोधिक टोला मारला आहे. पण या टोलेबाज प्रतिक्रियांना काही नेटकऱ्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे आणि एक वेगळाच युक्तिवाद केला आहे. त्यांच्या मते जर विमानात दारू पिणं अधिकृत आहे तर मग गुटखा खायला काय हरकत आहे? तर काहींनी गुटखा खाणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग असल्याचं म्हटलं आहे. असो मित्रांनो, या प्रकरणी तुमचं मत काय? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया या comment बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.